देवा, जास्तीत जास्त बाया वांजोट्या होऊ दे आणि इलाजासाठी माझ्याकडे येऊ दे. आठ दिवस झाले अजून एकही पेशंट गवसला नाही. ए देवा, एकतरी बाई पाठवणार बाबा.
चला चला व या बरं लवकर लवकर चला या या. बापा कोठी राहिले हे? कोणते रे हा माणूस तर? या अरे येत उभे राहा, हलाचं नाही बिलकुल.
कोटी हालत आहो, तूच तर हालत आहेस, मले हालते म्हणते.
मी हालत आहो? बरं बापा मीच हालत आहो. झाला अजी डॉक्टर तोंड्याचा दवाखाना हाच हो का जी?
हो हो, या या या, बसा बसा बसा.
आ! तुम्ही कुठे चालले? येते उभं राहायचं म्हणलं ना.
यानं तुले या म्हणलं तर मी येते थांबून का करू?
हा
तू बस बोलत, मी थांबतो बाहेर.
हा बाहेर जाल आणि टिल्लू प्यान याल. पा येते उभा राहायचा सांगून ठेवतो आणि हलायचं नाही जास्त.
हम्म.
अजी डॉक्टर तोंडेजी कोठी गेले जी?
मी डॉक्टर मा कु तोंडे.
चांगला डॉक्टर आहे डॉक्टर माकू तोंड्या.
अहो माकू तोंडे नाही, डॉक्टर मा कु तोंडे
हं.
म्हणजे
म्हणजे माणिक कुसन तोंडे. आपला परिचय
परिचय देवासाठी येते का सोयकी जोडायला आलो का सांगून राहिलास का?
तसा नाही भाऊ, परिचय होणे गरजेचं आहे, त्यानं जवळीक वाढते.
हं. माले हा जवळीक वाढते म्हणते, याचे लक्षण काही ठीक दिसत नाही. तू आता त्याचा घरी चल, तू घरी चल, तू म्हणशील तेवढी इंजेक्शन घरीच टोचतो.
बापा बापा मटाला घरीच इंजेक्शन टोचल्या, घरीच इंजेक्शन टोचला असता तजवरी परिणाम दिसला नसता. बेवडा पोटचा तर चुप राय म्हणलं ना तुला.
राहतो घे ना.
राहायचं घेणे करते. डॉक्टर साहेब तुम्ही याचा बोलणं अजिबात मनावर नको घ्या. दहा वर्ष झाले जी माझ्या लग्नाला, पण अजून पोटी पाटी काहीच झाला नाही.
बाई तू काही टेन्शन घेऊ नको, पोरं करून देण्यात मी स्पेशालिस्ट आहे.
हं, पोरं करून देण्यात तू स्पेशालिस्ट आहेस, मग पाय.
तोंड्या, हिले दोन चार महिन्यात पोरगा होईल असा काहीतरी कर.
भाऊ तू फक्त तोंडे म्हण आणि दोन चार महिन्यात पोरगा व्हायला ही काय शेती समजलास पेरल्याबरोबर उगवासाठी?
तर मलाही माहित आहे ना, घरगुती पेरलेला प्रत्येक दाणा असा उगव नाही म्हणून, पण हायब्रिडच्या दाण्याची गॅरंटी राहते का नाही, म्हणून आपण जास्त पैसे देतो ना विकत घेतो. तसा तू पोरं करून द्या, स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, मग हिले दोन चार महिन्यात पोरगा होवायलाच पाहिजे.
हा हा आलेच पाहिजे. याच्या बापाने पाहिलं होतं ना गड्याच्या आधी पिकनिक तरी. आता जास्त बोलशील तर द्यायना फटकारे. चुप राय म्हणलं ना तुला.
राहतो घे ना.
घेण्या करते पिदाडी पटका तर. डॉक्टर साहेब, मी सांगलो ना तुम्हाला, तुम्ही याचा बोलणं अजिबात मनावर नको घ्या. काही करून कसाही करून मला पोरगा पाहिजे म्हणजे पाहिजे जी.
बाई तू काही टेन्शन घेऊ नको, मी आहो ना.
हो हा आहे ना, मग का मी मेलो का मागू तोंड्या? माझ्या बायकोले पोरगा होवासाठी मी आव म्हणतेस, काही शरम आहे का थोडीशी?
अरे तर उपचारासाठी म्हणालो. बाई तुला लवकर पोरगा पाहिजे ना?
हो जी, लवकरच पाहिजे जी.
लवकर पाहिजे ना? मग लवकरात चल ना.
नालायक, हलकट, बदमाश, माझ्या डोळ्यात एकच माझ्या बायकोला इशारा करून राहिलास. माले अजिबात याच्याकडे इलाज करायचा नाही, हा चारित्र्यहीन डॉक्टर आहे.
बाई हा माणूस आहे की जनावर? आता तपासल्याशिवाय उपचार कसा करू?
अव तर ते तपासासाठी असेल म्हणते, जरा समजून घ्या.
कायचा खाक समजून घ्या म्हणतेस.
अ?
माझ्या डोळ्यात येतो तो तुले आतमध्ये नेईल आणि मी बाहेर बसून का ढोलकी वाजवू का? सांग ना.
असा हो का? मग डॉक्टर साहेब याले आत्ताच्या आत्ता आतमध्ये न्या बरं. आणि दारू उतरासाठी कोणता का तो जनावराला टोचाचा एवढा मोठा इंजेक्शन राहते ना, तो टोचा बरं याले, याची पुरी उतरली पाहिजे.
आबे ते भान हरपतलं कशाला पिताबे तुम्ही? आपला दिमाग खाताना दुसऱ्याच्या दिमागाचा दही करता. बाई याला घेऊन जा आणि याची उतरल्यावर ये.
अजी पण हा राव राव चार्जिंग करते की याची उतरलच कशी? म्हणून म्हणतो तुम्ही याचा बोलणं मनावर नको घ्या. माझ्याकडे पहा ना.
झाला पाहून दिसला का हिच्यातला फाल्ट?
हो हो, हो. नाही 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 नाही, नाही.
हो हो, नाही नाही म्हणजे
आता तपासतो म्हणालो.
मग तपासा ना, मला खूप गरज आहे जी तुमची, अहो, म्हणजे तुमच्या उपचाराची.
मग लवकरात चला ना. बाई तू काही काळजी करू नको, हमखास मी पाळणा हलवून देतो म्हणजे हलवून देतो.
बाय मागू तोंड्या, आता जास्त माझी सटकवू नको. माझी जर एक वेळ सटकली तर तुझा तीन वेळ इशारे करणार येल पाळणार पुरा जिरवूनच टाकतो का?
आधीच तुझी जिरली आहे, तू काय माझी जिरवतेस? तुझ्यात एवढी हिंमत असती तर आजवरी तुझ्या घरी उजेड पडला असता, पण तू फुसलाईट आहेस, फुसलाईट.
असा मी फुसलाय का? म्हणजे पोरं बारा होवासाठी अजूनही मी काहीच प्रयत्न केलो नाही असा समजतेस का तू? अरे पोरं होवासाठी मी काका प्रयत्न नाही केलो, पण होत नाही त्याले मी का करू? मला एक सांग, गाडीले आईल पाणी सप्पात बरोबर असल्यावरही गाडी जर पिकअपच पकडत नसल तर फाल्ट इंजिन मध्ये समजा लागल ना.
म्हणजे सगळा दोष माझाच आहे का? माझाच आहे सांगतो तू मारतोस हे? अरे देवा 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 देवा, या बेवड्या पायी आता माझ्यावर चार काम करायची वेळ आली आहे.
बाई, जहर खायची काही गरज नाही, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
मग का करू त्याची?
तुझं तर वय काहीच नाही. पोरं करण्याच्या बाबतीत मी एवढा स्पेशालिस्ट आहे की पन्नास पन्नास ते साठ साठ वर्षांच्या बायांना पोरगा करून दिला.
हं एवढा स्पेशालिस्ट आहेस तू, मग गावातल्या रांड्या सांड्या बायाईले पोरं करून देत असेल ना माकू तोंड्या?
बाई कोणती राहो, पोरगा करून देणं माझं काम आहे.
पाहिलीस माले कमी पराक्रमी डॉक्टर आहे हा, हा बिना नवऱ्याने पोरं करून दे. अजिबात येते तुले, तू घरी चाल, तू घरी चाल, तुले पोरगा पाहिजे ना.
मग पाहिजे नाही तर का?
अरे मी तुले हमखास पोरगा देतो म्हणजे देतो. माझ्या एकट्याच्यानं नाही जमल तर गावातल्या चार लोकांची मदत घेईन, पण तुले पोरगा देईन मी.
का माणूस हा? का बोलते? तुझा डोका फिरला का? हा? गावातल्या दोघा चौघाची मदत म्हणजे
म्हणजे पोरं होवाची जडीबुटी देणाऱ्या चौघाची मदत म्हणून.
तसा बोलला बेवड्या. आणि हो माकू तोंड्या, गावातला रांड्या साड्या बायकाले पोरं करून देतेस तर तू त्यांचा नवरा होऊन इलाज करतेस का?
<laughs> बोलण्याच्या ओघात बोलून दिला मी.
अवघा तर बोललो म्हणते, साजरा बोलत जातो.
पण मी तुम्हाला सांगतो, मी नुसता शिकून स्पेशालिस्ट झालो नाही, तर यासाठी महादेवाच्या टेकडीवर जाऊन कठोर तपस्या केली आहे मी.
म्हणजे महादेवाच्या टेकडीवर तपस्या करे तूच का रे मानिक?
हो,
अरे यार मला नाही ओळखलास का? मी मारत्याचा मेवना संभा. खरंच माले यानं त्या टेकडीवर खरंच तपस्या केलं. तुले सांगतो, तेवढी कडाक्याची थंडी होती तरी तेवढ्या थंडीमध्ये बिना कपड्याने एक्का पाया उभा राहिला. पण म्हणता तशी याचा इच्चक नाही झाला नाही.
का झाला हो, का झाला?
का झाला म्हणजे याच्यावर प्रेम करणाऱ्या मिरीनं याले बिना कपड्यानं पाहिलं आणि जे येऊन मिठी मारलं, बेट्याची तपस्या घेऊन झाली.
अरे अरे अरे, खूपच वाईट झाला.
तिनं माझ्यासोबत काही जरी केलं असेल पण मी तिच्यासोबत काही केलं का नाही. अजूनही कोराचा कोरा करकरीत आहे. बाई बराच उशीर झाला, आज चला ना.
काहून आतमध्ये जाणं जरुरी आहे का? काहून येते नाही तपासता ये का?
अबे बाई त्याला बेलण्या, बाई माणसाला इज्जत आहे की नाही कोणी तपासायला? कधी दवाखान्यात गेला होतास की नाही?
कायले दवाखान्यात जावं लागते? अरे आमच्या गावामध्ये अशी बॅग धरून डॉक्टर येते, तर जेटी पेशंट झोपला असेल तेटी जाऊन तपासते.
आता तुम्ही चुप राहता का खरंच देव हटणारी? मी का म्हणलं डॉक्टर भाऊ,
बाई तू फक्त डॉक्टर म्हण पण भाव नको म्हणू, इलाजातला इंटरेस्ट निघून जाते.
भाऊ म्हणल्यानं इलाजातला इंटरेस्ट जाते, मग तुझ्या दवाखान्यात तुझ्या माय बहिणी आल्यावर किती इंटरेस्ट राहते?
माझ्या घरच्यांना माझ्या दवाखान्यात नो एंट्री आहे.
येते मी नाता जुळवा आले आलो का इलाजासाठी आलो? डॉक्टर साहेब तुम्ही याले जाऊ द्या खड्ड्या, तुम्हाला माझ्या जसा करू वाटतं ना तसा करा.
ए
इलाज नाही का जी इलाज? वांजटीचा डॉक्टर राहते तो बाईचा बाईलेच माहीत. रस्त्यानं जाताना येताना बाया माणसं आता तरी आहे का नाही म्हणून विचारते, तेव्हा नरकात गेल्यावानी वाटते. आणि याचं त्यानं काही नाही बने, काहीच नाही बने, याचं त्यानं फक्त शग्यना बनते. चला बरं तुम्ही याची एक नको ऐका, या मला तपासा, या बरं याची नको ऐका याची, या तपासा.
बापरे, मोठ्या तेसानं नेलं, नेलीस तर नेणं, मी उतारी मारून टाक.
अजी पण मोठ्या गुदगुल्या होऊन राहिलं ना जी.
हं
बाई गुदगुल्या कुठं लागते ते नको सांगू, फक्त कुठं कुठं दुखते तेवढा सांग.
मग
हं हा माझ्या बायकोले इलाज करते का दुखना पाहिजे, ते गुदगुदल्या लावू लावू खड्ड्यात गेला इथं तपासणं.
डॉक्टर ए
अहो का करता बापा, तुमचा सुका नाही द्या का
खड्ड्यात गेला तुझा तपासणं. हे डॉक्टर इकडे बाहेर बाहेर बाय, जो काही तपासाचा असेल माझ्या डोळ्यात एकच एकटी तपास, नाही तर घेऊन चाललो इले घरी.
असे बैताळावानी काम करता तर तुम्ही काम करता? मला का वाजती मारायचा विचार आहे का तुमचा?
बाई तो वांदोटी मरणारच नाही, कारण मी ज्या बायला हात लावला त्या बायला पोरगा करून दिल्याशिवाय सोडतच नाही.
काऊन जी?
सोडतच नाही. मग एक काम करतो ना, इले पोरगा हातवरी येतीच ठेवतो आणि इले पोरगा झाल्यावर मग नेवाला येतो.
हा उलट्या डॉक्साचा माणूस आहे हा खरंच. अव सोडत नाही म्हणजे इलाज केल्याशिवाय सोडत नाही असे म्हणत आहेत ते, समजलं का? थुतरेल्या तोंडाच्या. डॉक्टर साहेब हा म्हणते ना याच्या डोळ्याच्या देखत एकटी तपासा म्हणे, तपासा बरं.
आता काही गरज नाही, तुझा प्रॉब्लेम आला माझ्या लक्षात. मी तुला काही औषधी लिहून देतो, ते लिहून दिल्याप्रमाणे रोज बराबर घ्यायची.
का झाला?
पोरगा होवाचा आशीर्वाद भेटला. का झाला म्हणते अजून?
दवाई मिनल मिलन मेडिकल मधून आणायची.
काही पतपरणूक असेल ना माकू तोंडे,
भाऊ तू फक्त तोंडे म्हण आणि पत्परणूक म्हणतेस ना, आहे ना बाई. तू आंबट चिंबट अजिबात खाऊ नको आणि शक्यतो संबत तू
हिच्यापासून दूरच राहायचा तो.
तू हिच्यापासून दूर नको राहू, फक्त दारूला दूर कर, म्हणजे दारू पिणं बंद कर.
अरे नाही झाला तर नको हो पोरगा, पण मी माझ्या परमप्रिय देशी मातेला अजिबात दुरावणार नाही.
पाहिल्या पाहिल्या डॉक्टर साहेब कसा बोलते हा माणूस. पोऱ्या बाऱ्यासाठी दारू नाही सोडू शके हा माणूस. उद्या त्या दारू पायी मले सोडायला मले हा म्हणजे दारू पिऊ पिऊ मरल.
म्हणजे
मग अशा माणसाजवळ राहून तरी का करू? हा, आता एखादा पोरगा बारगा राहता तर त्याच्या तोंडाकडे पाहून राहिलं असतं, पण तसा की याचा काहीच नसे. म्हणून आता मी याच्या जवळ अजिबात नाही राहत. याला सोडल्या भेटल एखादा रांडा सांडा तर पाय तर आपलं सौभाग्य झालं ना.
नाही नाही राहू दे ना, राहू राहू दे ना, राहू दे.
नाही पाहिजे म्हणलं ना, नाही पाहिजे मले, नाही पाहिजे.
डॉक्टर तर पक्कीच भडकली आहे, हिने शांत करायचा काही इलाज असेल तर सांग.
हा, तू एक काम कर, बायको जर जास्त भडकली असेल तर तिला शांत करण्यासाठी तू एखादं छानस गाणं म्हणा, समज केस नक्कीच येईल तुझ्या हातात.
हं हं आणि समज केस नाही आली हातात तर हे बुक्की तुझ्या दातात पुरी बत्तीची फोडून टाकतो पाय.
नक्कीच केस येईल हातात. प्रयत्न कर, प्रयत्न कर. तोपर्यंत मी बाहेर पेशंट बघतो, पेशंट बघतो.
माले माले
बोल नको माझ्या संग. बोलू नको म्हणलं ना.
तू माझी लाडाची बायको नव्हस काय? मजा केलो, तू माझी कॅटरीना होस, तू माझी करीना होस. खरं सांग मला, तुझा हा स्पर्श मला किती हवा हवासा वाटतो. स्पर्श तुझा बघणार नाही.